नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आत्ता महाराष्ट्रात सध्याला धुमाकूळ घालणारा बैलगाडा क्षेत्रातील किंग म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर पुढील कोणत्या मैदानात पळणार आहे ते या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया बकासूर कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्या दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी आंबवडे येथे होणाऱ्या प्रभाकर केसरी मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तिथे ओपनचे मैदान असे पार पडणार आहे व सर्व नामांकित पहिले तिथे आपल्याला उद्या पळताना दिसणार आहेत व त्यात आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूरसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, प्रभाकर केसरी या मैदानातील उद्या प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते तीन लाख तीन हजार रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस दोन लाख तीन हजार रुपये असणार आहे. तृतीय क्रमांकाचे बक्षीस एक लाख त्रेपन्न हजार रुपये असणार आहे. तर मित्रांनो, असे बक्षीस उद्या प्रभाकर केसरी या मैदानात असणार आहेत. तर मित्रांनो, उद्या आपल्याला प्रभाकर केसरी या मैदानात सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.